शेतकऱ्यांच्या चरणामध्येच आपला विठ्ठल आहे, कारण त्यांच्यामुळेच आपण जिवंत आहोत. आणि म्हणून उद्याची आषाढी एकादशी दर्शन मला आज या दोन्ही शेतकऱ्यांचं पाद्यपूजन करून मला या ठिकाणी मिळालेलं आहे. मी या दोघांच्या चेहऱ्यात माझे आईवडील पाहिलेले आहेत आणि प्रत्येक माणसाने शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये आपले आईवडील बघावे, जेणेकरून शेतकऱ्यांचं दुःख आपल्याला समजता येईल.
raj thackeray आणि uddhav thackeray आज एकत्र आले, सभा होती आज.
हे संपू देऊ ना, मग आपण राजकीय विषयावर येऊ. हे संपलं असेल हां सांगा.
नाही, बोला ना, बोला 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 तुम्ही. raj thackeray uddhav thackeray एकत्र येत आहे.
raj thackeray आणि उद्धव
तुम्ही ज्या बाळासाहेबांना वंदनीय मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत, आनंद आहे का, कसं काय वाटतंय?
बघा, पंधरा वर्षाआधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असता, पण बाळासाहेबांचा विचार सोडून उद्धवसाहेब गेले, त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाही आहे. आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे. मला वाटत नाही वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रावर पडेल.
ठाकरे आडनावाचा ब्रँड ब्रँडचा फरक नाही, ब्रँड राहिलेला नाही.
आता राहिलेला नाही. आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता, किती लोकांची कामं करता याच्यावर डिपेंड आलेलं आहे.
फक्त मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका
असं जर ठा ठाकरे नावाचा ब्रँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आले असते, तेव्हा पण आपण सत्तर चौऱ्याहत्तरच्या पुढे कधी गेलेलो नाही आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानेच असं चालू.
आता ते तर निव निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही. तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं. मला सांगा, आज तुम्ही आम्ही आम्ही परराज्यात जातो, तुम्ही मराठी बोलणार आहात का? मग तुमच्या मुंबई, ठाण्या, पुण्यात सगळे सगळ्या ठिकाणी के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या स्कूल शिकता, जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी, मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला? सांगा, कोणता मुंबईकर नाकारतो, कोणता ठाण्यावाला नाकारतो? आणि आज हिंदीच काय, तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते, ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह, मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. मग आम्ही मी तर डायरेक्ट बोललो, अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवगत असली पाहिजे, त्याच्याशिवाय पाकिस्तानचे आतंकवादी मनसुबे आपण पण उधळू शकत नाही.
फक्त त्यांचा रोष हा आहे की महाराष्ट्रात राहतात.
सांगा कशा पद्धतीने तुम्ही मदत केलात, बुलढाण्यावर तुम्ही आलेला आहात.
मी गुरुवारी विधानसभेच्या स सभागृहाच्या बाहेरूनच घोषणा केली होती की लातूरचा शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि ज्या अंगा खांद्यावर लेकरांना खेळवण्याचं वय त्या शेतकऱ्यांचा आजोबांचं आहे, या वयामध्ये त्यांना शेतीला कसण्याकरता स्वतः बैलाच्या जागी जावं लागतं आणि औत खांद्यावर घ्यावं लागतं. ही महाराष्ट्राला खूप मोठी लागणारी काळी काळीमा फासणारी गोष्ट आहे. आणि ह्या वयामध्ये अशा प्रकारच्या वेदना शेतकऱ्याला होत असताना आम्ही एकीकडे शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, देशाचा पोशिंदा आहे आणि ईश्वराच्या ठाई त्या शेतकऱ्याला आपण मानतो आणि अशा शेतकऱ्यावर जर ही वेळ असेल तर हे फार दुर्दैवी आहे. आणि म्हणून मी घोषणा केली की मी शनिवारी सकाळी दहा साडेदहाला या हडळती या गावामध्ये जाणार, शेतकरी आईबाबांना दोघांना भेटणार आणि माझ्याकडनं जी काही त्यांना जी गरज पडेल ती मी देणार. मी बैलजोडीची घोषणा केली, पण माझ्या आधी एकाने कोणीतरी बैलजोडी दिल्याचं मला त्या ठिकाणी कळलं. पण माझं त्या दोन्ही शेतकरी बा दाम्पत्यांना सांगायचं आहे की या दोनपैकी जी जो बैलजोडी तुमच्या सोयीची असेल, तुम्हाला त्रास देणारी नसेल, ती कुठली ठेवा आणि एक दुसरी असेल ती विकून टाका आणि ते पैसे तुमच्याजवळच राहू द्या.
आणि ह्याही पलीकडे काय बऱ्यापैकी किराणा मी या ठिकाणी दिला, आर्थिक मदतही केली आहे आणि आणखी काही मदत लागत असेल तर ती देखील करू, कारण शेवटी शेतकरी टिकला पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे. आणि तो वसंत प पवार आणि हिंगणे या दोन पत्रकारांनी हे जे वास्तव सत्याला, खरं तर पत्रकारिता तुम्ही लोकं करतात, तुमच्यामुळेच अशा गोष्टींना या ठिकाणी न्याय मिळतो. म्हणून मनापासून मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देईन की आज तुम्ही हे छापल्यामुळं, तुम्ही दाखवल्यामुळं आमच्यापर्यंत बातमी आली आणि मी मदत करू शकलो. खरं तर माझ्या परिवारात देखील हे आम्ही दुःख पाहिल्यामुळं आणि बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आणि eknath shinde साहेबांची देखील शिकवण, eknath shinde साहेब देखील अशाच प्रकारे कुठेही धावून जातात आणि मदत करतात. त्याचप्रमाणे मी देखील माझ्या बुलढाण्याचे सगळे जिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, स्थानिकचे आमचे जे जिल्हाप्रमुख केंद्रे साहेब, माझा आमचा गोपीनाथ, या दोघांनी तर बैलजोडी शोधाकरता पाय चार पाच बाजार पायाखाली काढलेत आणि शेवटी कर्नाटकामध्ये जमालपूरला गेले आणि काल सकाळीच त्यांनी जोडी इथे आणून त्या ठिकाणी ठेवली, जेणे ते त्याच्यामुळे आज मला ही आपल्याला यांना प्रदान करता आली.
गोपीनाथ साहेब.
बरं राहीना आणि आम्ही सर्वतोपरी मदत करू म्हटले आणि त्यांनी पाठवलं फक्त एक पोतं बियाणं आणि एक खताचं पोतं. सरकार कुठंतरी गांभीर्यानं बघत नाही अशा गोष्टींना असं वाटतं.
मला वाटते अशा गोष्टीकडे सरकार वगैरे म्हणून पाहिलं नाही पाहिजे, तर माणुसकी म्हणून पाहिलं पाहिजे की कोण सरकारमध्ये आहे कोण सरकारमध्ये नाही, हा इथला विषय होऊ शकत नाही.
नाही, पण ते मदत सर्वतोपरी करू म्हटलं आणि काहीच दिलं नाही ना त्यांनी. एक खत खताचं पोतं आणि बियाणं दिलं.
नाही, करायला पाहिजे, करायला पाहिजे, सरकारने भरपूर मदत करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्याशी वेळ आली नाही पाहिजे. आणि निश्चितपणे आता हा उत्सव चालू आहे, मला जसं का जशी संधी मिळेल तसा मी हा प्रश्न विचारला आणि प कृषी मंत्र्यांनी का मदत केली नाही हा प्रश्न मी नक्की विचारेल.
उद्या आषाढी एकादशी आहे. आज आपण शेतकऱ्यांचं पाय धुवून अं, हे के-
नाही,
लाज वाटते,
त्याला लागूनच आहे, त्याला लागूनच एक प्रश्न आहे, त्याला लागूनच प्रश्न आहे.
असा विरोध करणाऱ्यांना काय तुमचं म्हणणं आहे?
केडिया म्हणतो मराठी बोलण्याची लाज वाटते मला.
लाज वाटते.
जो कोणी महाराष्ट्रात मराठी बोलायची लाज वाटतो म्हणतो त्याचं थोबाड फोडलंच पाहिजे. पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा अपमान देखील आपण सहन करता कामा नये. पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथं काय बोललं पाहिजे?
अहो, मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील, हिंदीच बोलायचं म्हणत असतील, तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मग आता तुमचं?
मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याची संवाद साधतो ते लोक तर आमच्याशी मराठीतच बोलतात, बऱ्यापैकी बोलतात.
नाही.
ठीक आहे, okay, thank you.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.